लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मिळालेल्या यशानंतर आता महायुतीतील पक्षांना गळती लागल्याचं पाहायला मिळतंय. भाजपमधील काही नेत्यांनी शरद पवार गटात प्रवेश केलाय तर काही नेते पक्षांतर करायच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. समरजित घाटगे, वडगाव शेरीचे माजी आमदार bapu pathare यांनी भाजपमधून शरद पवार गटात प्रवेश केलाय तर हर्षवर्धन पाटील, प्रशांत परिचारक हे भाजप नेतेही लवकरच शरद पवार गटात जातील असं बोललं जातंय. दुसरीकडे अजित पवार गटातील bhagyashree atram यांनी शरद पवार गटात प्रवेश केलाय तर विलास लांडे, रवींद्र नाना पाटील हे नेते पक्ष सोडण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. पण एकीकडे महायुतीतल्या ह्या दोन्ही पक्षांना गळती लागलेली असतानाच शिंदेंच्या शिवसेनेतील एकाही नेत्यानं शिंदेंची साथ सोडलेली नाही, तसंच शिंदेंच्या कोणत्याही नेत्याच्या पक्षांतराच्या चर्चाही होत नाहीत. त्यामुळे एकीकडे विधानसभेला कमबॅक करण्याची तयारी करताना भाजप आणि अजित पवार गटासमोर पक्षातली गळती रोखण्याचं आव्हान आहे, तर दुसरीकडे एकनाथ शिंदेंना मात्र नेते सोडून जातील याचा सध्या तरी धोका नसल्याचं दिसून येतं. आता शिंदेंच्या शिवसेनेतील नेते शिंदेंची साथ का सोडत नाहीयेत, त्यामागची नेमकी कारणं काय समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. शिंदेंचे नेते शिंदेंची साथ सोडत नाहीत असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे शिंदेंनी आपल्या पक्षातील नेत्यांचं केलेलं पुनर्वसन. 2022 मध्ये जेव्हा एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंड पुकारलं तेव्हा शिवसेनेतील ज्येष्ठ आणि अनेक वर्ष शिवसेनेसोबत एकनिष्ठ राहिलेल्या नेत्यांनी आपली प्रतिमा पणाला लावून एकनाथ शिंदेंना साथ दिली. यामध्ये असेही अनेक नेते होते ज्यांना उद्धव ठाकरेंनी अनेकदा महत्त्वाच्या पदांवर संधी दिली होती. त्यामुळं शिंदेंसोबत गेल्यावर पुन्हा संधी मिळेल का हा प्रश्न असतानाही त्यांनी शिंदेंसोबत जायचा निर्णय घेतला. त्यानंतर शिंदेंच्या नेत्यांवर गद्दारीचा टॅग लावण्यात आला. शिंदे मुख्यमंत्री झाले तरी अजित पवारांच्या येण्यानं मंत्रिमंडळ विस्तारात भरत गोगावले, संजय शिरसाटांसारख्या शिंदेंच्या आमदारांना डावलण्यात आल्याच्या चर्चा झाल्या. लोकसभा निवडणुकीतही काही विद्यमान खासदार आणि इच्छुकांचं तिकीट कापण्यात आलं. काही ठिकाणी अचानक उमेदवार बदलण्यात आले. यवतमाळ वाशिममधून तब्बल 5 वेळा खासदार राहिलेल्या bhavna gavali, रामटेकमधून 2 वेळा खासदार राहिलेले कृपाल तुमाने यांचं तिकीट कापण्यात आलं. तसंच हिंगोलीचे खासदार असलेल्या हेमंत पाटील यांची जाहीर केलेली उमेदवारी मागे घेण्यात आली. अमरावतीतून दोनदा खासदार झालेले आनंदराव अडसूळ आणि त्यांचे चिरंजीव अभिजित अडसूळ हे इच्छुक असतानाही त्यांच्या जागी भाजपनं नवनीत राणांना उमेदवारी दिली. आता हे सगळं शिंदे भाजपच्या दबावामुळे करत असल्याच्या चर्चा झाल्या. त्यामुळं शिंदेंसोबत जाऊन नेत्यांनी चूक केली असा मेसेजही जाऊ लागला. विधानसभेच्या आधी शिंदेंचे नेते ठाकरेंकडे येण्यासाठी परतीचे दोर लावत असल्याचंही बोललं गेलं. पण डावललेल्या नेत्यांना एकनाथ शिंदेंनी पुन्हा मोठी जबाबदारी देत त्यांचं पुनर्वसन केल्याचं पाहायला मिळतंय. आनंदराव अडसूळांना अनुसूचित जाती आणि जमाती आयोगाचं अध्यक्षपद, हेमंत पाटील यांना हळद संशोधन आणि प्रशिक्षण केंद्राचं अध्यक्षपद देऊन शिंदेंनी या नेत्यांचं पुनर्वसन केलंय. तर संजय शिरसाट यांना सिडकोचं अध्यक्षपद, भरत गोगावलेंना ST महामंडळाचं अध्यक्षपद देऊन शिंदेंनी आपल्या आमदारांचा योग्य तो सन्मान केल्याचं बोललं जातंय. कृपाल तुमाने आणि bhavna gavali यांना विधान परिषदेवर घेत या दोघांची नाराजी दूर करण्यात शिंदेंना यश आलंय.
तसंच लोकसभेत आलेल्या यशानंतर शिंदेंना देशाच्या राजकारणात मोठं महत्त्व प्राप्त झालंय. यामुळंच शिंदेंनी लोकसभेआधी एक पाऊल मागे घेतलं असलं तरी त्यांनी आपल्या नेत्यांना दिलेलं आश्वासन पूर्ण केल्याचं दिसून येतं. त्यामुळे शिंदेंचे नेते शिंदेंना सोडून जात नसल्याचं सांगितलं जातं. शिंदेंचे नेते सोडून न जाण्याचं दुसरं कारण म्हणजे स्टँडिंग आमदारांची तिकीटं सेफ असणं. 2014ची निवडणूक सोडली तर 1995 पासून शिवसेना आणि भाजप युतीमध्ये एकत्र लढतायत. त्यामुळे या दोन्ही पक्षांचा सामना कायमच काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत होत आलाय. आता सध्या शिवसेनेतल्या 39 आमदारांची फौज शिंदेंकडे आहे. या आमदारांपैकी 4 ते 5 आमदारांच्या जागा सोडल्या तर इतर जागांवर भाजप किंवा अजित पवारांच्या नेत्यांचा क्लेम नाहीये. या उलट भाजपने आजवर अनेक जागांवर राष्ट्रवादीच्या विरोधात निवडणूक लढवल्यामुळे भाजप आणि अजित पवारांमध्ये 25 जागांवरून रस्सीखेच असल्याच्या चर्चा होतात. वडगाव शेरी, मावळ, इंदापूर अशा अनेक मतदारसंघांमध्ये भाजपच्या इच्छुकांनी बंडखोरीचा इशाराही दिलाय. त्यामुळे बंडखोरी रोखण्यासाठी भाजप अजित पवारांना कॉम्प्रोमाइज करायला लावू शकते, पण शिंदेंना या कॉम्प्रोमाइजचं फारसं टेन्शन नाही. त्यामुळे अजित पवारांच्या तुलनेत शिंदेंच्या आमदारांचं तिकीट सेफ असल्याचं दिसून येत आहे. एकमेकांच्या विरोधात निवडणुका न लढल्यानं शिंदेंचे आमदार असलेल्या मतदारसंघांमध्ये भाजपकडून दावा केला जाऊ शकत नाही. याशिवाय लोकसभा निवडणुकीत एकनाथ शिंदेंनी ठाणे, कल्याण, संभाजीनगर, मावळ, हातकणंगले, बुलढाणा अशा जागांवर ठाम राहून आपले खासदार निवडून आणून दाखवले. त्यामुळे शिंदेंना फ्री हँड दिल्यास शिंदे विधानसभेला मोठा विजय मिळवून देऊ शकतात हे त्यांनी भाजप हायकमांडला दाखवून दिलंय. त्यामुळेच एकनाथ शिंदेंच्या आमदारांचं विधानसभा निवडणुकीत तिकीट कापण्याची रिस्क भाजपचं नेतृत्व करणार नाही. हीच सगळी समीकरणं लक्षात घेऊन एकनाथ शिंदेंचे नेते त्यांची साथ सोडत नसल्याचं सांगितलं जातं. शिंदेंचे नेते त्यांची साथ सोडत नसल्याचं तिसरं कारण म्हणजे शिंदेंची वाढलेली ताकद. राज्यात सत्तांतर झाल्यानंतर अनपेक्षितपणे शिंदेंची मुख्यमंत्रीपदी निवड करण्यात आली. शिंदे मुख्यमंत्री झाले तरी शिंदे फक्त नामधारी मुख्यमंत्री असून फडणवीसच पडद्यामागून कारभार हाकत असल्याची चर्चा त्यावेळी रंगली होती. पण गेल्या 2 वर्षात राज्यातली समीकरणं वेगानं बदलली. पक्ष फोडाफोडीमुळे फडणवीसांनी राज्याचं राजकारण मलिन केल्याचे आरोप होतात. तसंच मराठा आरक्षणावरूनही फडणवीस आणि भाजपलाच टार्गेट केलं जातं. पण शिंदेंनी मात्र मराठा आरक्षणासाठी घेतलेल्या भूमिकेचं कौतुक होतं. जरांगेंचं उपोषण सोडवण्यापासून नवी मुंबईत जरांगेंना अध्यादेश देण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री शिंदे आले होते. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणावरून देवेंद्र फडणवीस, भाजप किंवा अजित पवारांच्या नेत्यांना टार्गेट केलेलं असताना ते एकनाथ शिंदेंवर थेट टीका करताना दिसत नाहीत. याउलट एकनाथ शिंदेच मराठा समाजाला आरक्षण मिळवून देऊ शकतात असा विश्वास जरांगेंनी व्यक्त केलाय. याशिवाय शिंदेंनी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाचा विश्वासही संपादन केल्याचं बोललं जातं. लोकसभेत 7 खासदार निवडून आणत शिंदे मोदी सरकारमधले 3 नंबरचे पार्टनर झालेत. मोदी शहांनीही एकनाथ शिंदेंना बळ दिल्याचं दिसून येतं. लोकसभेवेळी तिकीट मिळवण्यासाठी शिंदेंना अनेकदा दिल्लीवारी करावी लागली, पण आता विधानसभेच्या जागा वाटपासाठी दिल्लीतले नेते राज्यात येत असल्याचं पाहायला मिळतं.
त्यामुळे ॲक्सिडेंटल मुख्यमंत्री म्हणून टीका झाली असली तरी शिंदेंनी गेल्या 2 वर्षात महायुतीत आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण केलंय. आता मराठा आरक्षणामुळं फडणवीसांच्या विरोधात वातावरण असल्यामुळं आगामी विधानसभा निवडणूक फडणवीसांच्या नेतृत्वात लढण्याचा भाजपचा विचार नसल्याचं बोललं जातं. आता अजितदादांचा विचार केला तर लोकसभेत त्यांची कामगिरी अप टू the mark नाही, त्यामुळं त्यांना बाजूला करण्याचा भाजपचा डाव असल्याच्या चर्चा आहेत. टाइम्सनं केलेल्या सर्वेमध्ये मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे या तिघांपैकी एकनाथ शिंदेंना सर्वाधिक पसंती मिळाली होती. त्यामुळं विधानसभेला वेगळ्या चेहऱ्यापेक्षा एकनाथ शिंदेंच्याच नेतृत्वात निवडणुका लढवण्यासाठी भाजपचं केंद्रीय नेतृत्व आग्रही असू शकतं. असं झालं आणि निवडणुकीत महायुतीला यश आलं तर एकनाथ शिंदे हे पॉवरफुल सीएम म्हणून पुढे येऊ शकतात. त्यामुळंच एकनाथ शिंदेंसोबत राहून आपल्याला भविष्यात काहीतरी मोठी संधी मिळेल या अपेक्षेनं शिंदेंसोबत असलेले नेते त्यांना सोडून जात नसल्याचं राजकीय जाणकारांचं मत आहे. एकूणच आता एकनाथ शिंदे हे महायुतीत वरचढ ठरत आपलं स्थान बळकट करताना दिसतायत. त्यामुळंच त्यांची साथ सोडण्याची रिस्क त्यांचे नेते घेत नसल्याचं बोललं जात आहे. मात्र निवडणुका तोंडावर असताना पक्षाची हीच भक्कम स्थिती टिकवून ठेवणं एकनाथ शिंदेंसाठी महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, विधानसभा निवडणुकीपूर्वी शिंदे गटातील काही नेते पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेणार की शिंदे त्यांना सोबत ठेवण्यात यशस्वी होणार? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.